नमस्कार, जागरऑनलाईन.कॉममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहार विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीच्या संदर्भातचा निकाल तुमच्यासमोर आलेले आहेत. या निवडणुकीतून जनता दलाची कोणती ना कोणती एक आघाडी सत्तेवर येणार होती, त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी असलेल्या संयुक्त जनता दलाला बहुमत मिळालेलं आहे. या अपेक्षेप्रमाणेच जवळपास निकाल आहे, कारण महागठबंधनमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या किंवा जे काही घडलं, ज्या पद्धतीने त्यांनी निवडणूक हाताळायला पाहिजे होती ते हाताळली नाही आणि महागठबंधनच्या बाजूला असलेली ही निवडणूक नंतरच्या काळामध्ये ती राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडे वळली. या सर्व निवडणुकीनंतर सत्तेवर कोण येणार, मुख्यमंत्री कोण होणार, कोणाला किती जागा मिळतील वगैरे हे सर्व सगळं स्पष्ट होत आलेलं आहे. मला प्रश्न एकच पडलेला आहे की बिहारची जी अवस्था आहे, बिहार ज्या अवस्थेतून जातो आहे किंवा बिहारची जी अवस्था करून ठेवलेली आहे त्यातून बिहार बाहेर पडणार का, हा खरा मुळी प्रश्न आहे. कारण बिहारमधल्या बहुसंख्य जनतेला बिहारच्या बाहेर पलायन करावं लागतं तरच त्यांना रोजगार मिळतो आणि तो रोजगार मिळाल्याशिवाय त्यांना दोन वेळची भाकरी मिळत नाही अशी अवस्था आहे. त्यामुळं रोजगार, औद्योगिकरण या सर्व गोष्टीपासून बिहार फार दूर आहे. बिहारची शेती मागासलेली आहे. बिहारमधला पायाभूत सुविधांचा विकास झालेला नाही. त्यामुळं बिहारचे दरडोई उत्पन्न तुम्ही पाहिलं तर ते देशातल्या सर्व राज्यांच्यापेक्षा कमी आहे. 1 लाखापेक्षा कमी दरडोई उत्पन्न असणारं एकही राज्य देशात नाही, पण बिहारचं दरडोई उत्पन्न हे केवळ 68,000 रुपये आहे. मला हाच प्रश्न पडतो की बिहारला बाहेर काढण्यामध्ये कुठल्या पक्षाकडे काही योजना आहे का, कारण ते काही दिसत नाही. कारण गेली 20 वर्ष नितीश कुमार सत्तेवर होते, तेही अपयशी ठरले. लालू प्रसाद यांनीही त्यांनी अपयश गाठलं आणि भारतीय जनता पक्ष काही त्यांना वेगळी मदत करेल अशी काही अवस्था नाही. त्यामुळं बिहारच्या जनतेच्या पदरी काय पडलं हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि बिहार पुढच्या 5 वर्षामध्ये कुठे असणार आहे याचा विचार आपण खरं तर केला पाहिजे आणि त्या अनुषंगानं या आठवड्यात आपण चर्चा केलेली आहे. आपणास हा लेख कसा वाटला, हे सदर कसं वाटलं यावेळचं, याच्या प्रतिक्रिया आपण जरूर द्याव्यात. पुन्हा आपण एकदा पुढच्या आठवड्यात भेटू. धन्यवाद.